नमस्कार, माझं नाव संदेश भाऊसाहेब ससे, राहणार निवडुंगे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन सेहेचाळीस पंचवीस तेवीस. मी अनेक वर्षापासून पाच एकर डाळिंब आहे, त्यामध्ये उत्पादन काढत आहे. गेल्या चार पाच वर्षापासून सगळ्यात जास्त प्रॉब्लेम म्हणजे थ्रिप्स. थ्रिप्स हा भरपूर आम्ही महागडे वा औषध वापरले, पण आम्हाला त्या औषधाचा काही फरक पडला नाही. नंतर ह्या वर्षी आम्हाला एक साहेब देवाप्रमाणे आमच्या बागात आले आणि सांगितलं आम्हाला का शिनवा वापरा. आम्ही तो शिनवा वापरला. आम्ही तीन स्प्रे घेतले त्या शिनवाचे. इतका भारी रिझल्ट आला त्या शिनवाचा. आम्ही पूर्ण माझ्याकडे सहा सात ते आठ बाग आहे, मी सगळ्यांना शिनवा दिला. एक नंबर रिझल्ट आला त्या शिनवामध्ये. मी हा शिनवा वापरल्यामुळे मधमाशीचा प्रॉब्लेम नाही आला. खूप मधमाशी आहे आणि कुठं डाग वगैरे फळावर काही नाही. सिटिंग आहे, दोनशे अडीचशे सिटिंग आहे झाडावर. एकदम चकाकी आहे, हिरवळ काळा प- एकदम मस्त क्वालिटी आहे, एकदम व्यवस्थित आहे बाग. त्यामुळे काय अडचण नाही आहे शिनवा. महाराष्ट्रात सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, हा प्रोडक्ट शिनवा हा एक नंबर औषध आहे आणि तेच वापरा. कारण मी एक शेतकरी आहे, मला शेतकऱ्याची जाणीव आहे, त्यामुळे मी सांगतो हा शिनवा एक नंबरच औषध आहे आणि ते वापराच तुम्ही.
I I L, हर कदम हम कदम.